नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर Gajanan Girhe आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आपण आज या ठिकाणी गव्हाची पेरणी करणार आहोत. तर बघूया एकंदरीत कसं हे शेत आहे आणि यासाठी आपण काय काय तयारी केली ते. तर हे आपलं सोयाबीनचं शेत होतं. यामध्ये आपण एकदा रोटर केलं, पाणी आला, परत रोटर केलं, नंतर एक वखर पाळी दिली आणि नंतर पठार करून शेत अतिशय समान एकसारखं एक समान करून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण गहू पेरणार आहोत. तर यावर्षी आपण महामंडळाची नवीन व्हेरायटी DBW 359 म्हणजेच करण शिवांगी, जिचं हरियाणा, पंजाब, UP या साईडला यील्ड त्यांनी मध्य प्रदेश या साईडला हेक्टरी 100 क्विंटल सांगितलेलं आहे आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा आता शिफारस केलेली आहे. तर यावर्षी आपण ते एकरी 40 किलो करण शिवांगी पेरत आहोत आणि पेरणीसोबत आपण त्याला 10-26-26 एकरी एक बॅग आणि त्यामध्ये 4 किलो ग्रोवर ज्यामध्ये मायक्रोरायझा आहे ते मिक्स करत आहोत. बघूया आपण हे खत. तर हे ग्रोवर ग्रॅन्युल्स मायकोरिच म्हणून आहे. यामध्ये आहे total visible spore germs of product minimum 10 viable spore per gram. याप्रमाणे यामध्ये मायक्रोरायझा आहे. हे आपण खतामध्ये मिक्स करणार आहोत. हे आपलं खत 10-26-26 आणि गव्हाला बीज प्रक्रिया हे महामंडळाचं महाजैविक, यामध्ये रायबोजियम PSB आणि KSB KMB असे तिन्ही प्रकारचे जीवाणू आहे, ज्यामुळे या खताची NPK घटक पिकाला उपलब्ध होईल. तर हा आपला ब्रीडर DBW 359 करण शिवांगी हा गहू. ही महाजैविकची बीज प्रक्रिया आणि यानंतर आपण तो मिक्स करून खाली टाकणार आहोत. पूर्ण ओला झाला पाहिजे, प्रत्येक दाण्याला लागलं पाहिजे असं मिक्स करा आणि नंतर इकडे फलट्यावर घ्या. हे मायक्रोरायझा खत 10-26-26मध्ये मिक्स करणं चालू आहे. एका बॅगमध्ये 4 किलो मायक्रोरायझा आपण मिक्स केलेला आहे आणि आता याची पेरणी करणार आहोत.
तर ही आपली गहू पेरणीला सुरुवात. आज 25 नोव्हेंबर. टिपणीच्या साहाय्यानं पेरणं चालू आहे. एकरी 40 किलो आणि सोबत हे खत. आणि खोली काही जास्त नाही आहे, 3 ते 3 बोटापर्यंत टिपणीची खोली केलेली आहे. हे बघू शकता, 3 2 छिद्र फक्त खाली आहेत, म्हणजे सोयाबीनच्या खोलीवर आपण ती पेरत आहोत. थोडीशी उशिरा आपली पेरणी होत आहे. तर खरं तर ही व्हेरायटी थोडी लँग ड्युरेशनमध्ये 135 ते 140 दिवसाची असल्यामुळे अगोदर पेरणी व्हायला पाहिजे होती, परंतु बियाणेसुद्धा उशिरा उपलब्ध झाले आणि हे शेत आपलं पावसामुळे तयार नव्हते. तर मित्रांनो, यावर्षी आपण कोणता गहू पेरला आणि पेरणीसाठी काय केलं हे कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.